बाजारभावामध्ये आपलं स्वागत आहे. आज लिलावाला 10:30ला सुरुवात झालेली आहे. आत्ता बेल वाजलेला आहे, आत्ता घंटी वाजलेला आहे. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे ती कालच्यापेक्षा जरा जास्त आहे. आवक थोडी वाढलेली आहे. 255 जवळपास आवक आहे. आणि काल बाजारभाव कसा होता, आज बाजारभाव काय राहील याची माहिती आपण या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून सुरू करणार आहे. तर महापूजा होता, आता प्रसादाचं वाटप झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूजेमुळं आज जरा अर्धा तास उशिरा झालेला आहे, लिलाव सुरू झालेला आहे. काल याच्यापेक्षा उशीर झालं होतं म्हणून आपण काल लाईव्ह घेतलं नव्हतं. तर कालचे बाजारभाव काय होते आणि आजचे बाजारभाव काय राहणार आहे, कालच्या बाजारभावामध्ये आजच्या बाजारभावामध्ये काय आणि कितीचा फरक राहणार आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मला लवकर कमेंट करून सांगा, काल बाजारभाव कुठंपर्यंत तुम्हाला माहिती आहे, हायेस्ट आणि सरासरी कालचा बाजारभाव मला सांगा. आता लाईव्ह आपण लिलाव बघणार आहोत. लिलावाला सुरुवात होत आहे. आत्ता घंटी जस्ट वाजलेली आहे. दीक्षा दीक्षा इनमे, हाय, हॅलो, नमस्कार. दीक्षा यांचा कमेंट आहे, भाव वाढतील का? भाव सध्याला खूप थंड आहे. काल बाजारभाव 1300 रुपयेपर्यंत बाजारभाव होता. एक नंबर बाजारभाव 1300 रुपयेपर्यंत गेला होता. ह्या इथं जी लाईन आहे, मोठे कांदे आहेत, मोठे वक्कल आहेत, इथला बाजारभाव आपल्याला विशेष बघायचा आहे. आणि काल कोणाकोणाला माहिती आहे सरासरी बाजारभाव काल कसा गेलेला आहे? चला आपण लिलावाकडे जाऊया आणि मला कमेंट करा कालचा बाजारभाव कसा गेला होता, म्हणजे आज बाजारभाव आणि काल बाजारभावामध्ये काय फरक होणार आहे का ते आपल्याला कळेल. दीक्षा यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? आवक 245 गाड्यांची आवक आहे आज. भाऊसाहेब राऊत यांचा कमेंट आहे, नाफेड कधी चालू होणार आहे? तर मे जो निर्यात आहे आणि जे नाफेडची कांदा खरेदी होणार आहे ते मे महिन्यामध्ये 15 तारीखच्या पुढं होणार आहे अशी शक्यता आपल्याला अशी माहिती भेटलेली आहे. तर इकडे लिलाव सुरू झालेला आहे, बघूया आपण लिलाव आता लाईव्हच्या माध्यमातून. सर्वांना विनंती आहे, ज्यांनी आलेले आहेत आता सध्याला त्यांनी एक लाईक करून घ्या. लाईक केल्यामुळं मला सहकार्य वाटतो, मदत होते, व्हिडिओला आपल्या जास्त व्ह्यू येऊ शकतात. तर बघूया काय लिलाव जातोय. लिलाव सुरू झालेला आहे.
700 रुपये, 700, 700 रुपये. हे माझा मालक, हे माझा मालक. 700 रुपये, 700 रुपये करो.
तर बघू शकता तो कांदा 700 रुपये गेलेला आहे. ह्याच्या बाजूचा गोलटा गोलटी कांदा आहे.
6.25, 6.5, 6.5 जाने क्या? 6.75, 6.75, 6.75, 675 रुपये करो सेठ को. हाँ, ये बोलो.
675 रुपये गोल्टा गोल्टी असा कांदा गेलेला आहे. मिक्स आहे, चिंगळी पण मिक्स आहे, गोल्टा गोल्टी कांदा मिक्स आहे. 675 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. त्याच्या बाजूचा कांदा बघूया, जरा मोठा कांदा आहे,
अरे अरे.
जरा साईज मोठी आहे, फुरसंगी कांदा आहे. कसा जातोय बघूया.
7.75, 8.25, 8.5, 8.75, 9, 9, 9.25, 9.5, 9.5, 10.75, 1010, 1010, 1010 रुपये, 1010 रुपये.
3.75.
1010 रुपयांनी गेलेला आहे.
चलो जी.
गोल्टी होती मित्रांनो. चला मित्रांनो, पाहूयात काय बाजारभाव आहे.
हाँ, थोड़ा हमारे 300 रुपये, 3.25, 3.5, 3.75, 400 रुपये,
हा फकडी आहे,
4.25, 4.25, 425, 425, 425 रुपये, 425 जाने का
425 रुपये हा फकडी कांदाचा बाजारभाव चालू आहे.
425, 425 रुपये करो.
तर बघू शकता तुम्ही, 425 रुपये, 425 रुपये असा हा फकडी कांदा गेलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. हा बघू शकता तुम्ही फकडी कांदा 425 रुपये. कांद्याची क्वालिटी किंवा कांद्याची साईज तेवढी गुड नाही आहे, तेवढं फ्रेश नाही आहे, तेवढं कांदा नाही आहे तसा, पण 425 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. फकडी कांदा आहे याला. तुमच्या इकडं काय म्हणतात सांगा. म्हणजे हा कांदा मध्य भागातनं डबल होतो. 425 रुपये. बघूया पुढचा लिलाव.
1250, यहाँ से ले तो 10, 1250 रुपये हो गया. 1250, 1250, 1250 रुपये करो जी.
तर शेतकरी मित्रांनो, जरा काहीतरी बाजारभावामध्ये जरा उगं भाव वाढीव असं दिसत आहे. 1250 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातून लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघत आहात.
1200, 1200 रुपये एक करो. हाँ, ये बोलो.
63 जणांनी फक्त लाईक केलेला आहे. 100 लाईक पर्यंत घेऊन चला. आपण पुढे जाऊया पलीकडं. तर आपल्याला विशेष आणि महत्त्वाचा कांदा या लाईनमध्ये बघायचा आहे. आता तिकडून कांदा लिलाव येणार आहे. इकडं NND यांचा लिलाव आपण बघत आहोत. 1250 रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा आपण बघितलेला आहे आणि जो फकडी कांदा आहे तो 425 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे.
ओके, इथं जरा सावली आहे, मोबाईल लई तापलेला आहे. लिलावाला सुरुवात होऊन 10 मिनिटं जवळपास झालेले आहेत. NND यांच्या लिलावामधला आपण बाजारभाव बघत आहोत. 1250 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. फकडी कांदा 425 450 रुपयेपर्यंत आहे. मीडियम आणि गोलटा गोलटी कांदा 500 550 रुपयेपर्यंत आहे. आणि या लाईनमधला कांदा आपल्याला बघायचा आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये जी आवक आहे 245 गाड्यांची आवक आहे. व्हिडिओला लाईक करा. बघूया पुढचा लिलाव काय राहतोय.
हाँ, 750, 8, 900 रुपये सही करो. हाँ, ये बोलो 900, 25, 50, 75, 1000, 25, 50, 75, 11, 11:15, 11:30, 11:45, 12. क्या बोले? 12 बोले. हाँ, 1200, 1200.
1200 रुपये भाव चालू आहे. आवाज येतोय का मला सांगा, कमेंट करा. आवाज येतोय का सांगा, कारण जवळ जाऊन उन्हामध्ये मोबाईल लई तापतोय, मधूनच बंद होतोय.
कितने चलता? 500. भैया.
आणि व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित दिसतोय का सांगा, अडकत नाही आहे ना व्हिडिओ?
400 रुपये, 400, 400, 400 रुपये माविया करो. हाँ, ये बोलो. हाँ, 1000 रुपये.
अक्षय यांचा कमेंट आहे, क्लॅरिटी येत नाही. अक्षय सॉरी, कारण मोबाईल लई गरम होतोय, त्याच्यामुळं मधले कंपोनंट हीट होत आहेत, गरम होत आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ क्लिअर येत नाही आहे. तरी पण मी सावलीमध्ये थांबलेला आहे.
75, 11, 11, ये बारह, 1100, 1100 रुपये.
ओ चालू आहे, काढलो कवर, कवर काढा, कवर थंड होत आहे.
1100, ये 1100 रुपये.
संतोष यांचा कमेंट आहे, कांद्याचा दर वाढतात का? संतोष, कालच्या तुलनेत कांदा बाजारभाव हा जरा उगं मला वाटतं एक 50 पैसे 30 पैसे बाजारभाव जरा उगं फरक आहे, कारण 1250 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे.
11.5, 11.5,
पुढचा लिलाव बघूया, कमेंट करा, अंदाज कमेंट करा, तुमचा भाव काय असेल अंदाज लावा.
11.75. हाँ, 1200. हाँ, क्वालिटी बोलते हैं.
भैरवनाथ यांचा कमेंट आहे, कांदा बाजारभावामध्ये काही फरक आहे का? भैरवनाथ 20 पैसे ते 30 पैसे असा जरा फरक मला वाटत आहे.
1200, 1200, 1200 रुपये दिला तो.
तर बघू शकता तुम्ही 1200 रुपयेपर्यंत तो कांदा गेलेला आहे. म्हणजे मागील 3 दिवसा मागच्या एक आठवड्यापासून कांदा बाजारभाव हा फक्त 1100 ते 1300 रुपयेपर्यंत बघण्यात येत आहे. 2 दिवस झालं कांदा बाजारभाव हा 1100, 1200, 1150, 1250, 1300च्या घरात, 1300 रुपयाच्या आतच आहे. इकडचा बघूया, मोठा वक्कल आहे, मोठा कांदा आहे, कुठंपर्यंत जात आहे हा कांदा?
700 रुपये, 7.25, 7.5, 7.75, 8, 8.25, 8.5, 8.75, 8.75, 8.75, 8.75, 8.75 रुपये, 8.75 रुपये, 8.75 रुपये, 8.75, 8.75 बराबर से नहीं जाएगी.
100 लाईक पर्यंत घेऊन चला.
और
भाऊसाहेब राऊत, 2 मिनटं थांबा.
क्या माल गिरा और अच्छा गिरा देखो.
लाल लाल कलरचा कांदा आहे,
गाड़ी पैक होता चढ़ा.
मोठी वक्कल आहे. बघूया कसं जातोय हा भाव. 875 रुपये भाव चालू आहे.
क्या सेठ? 875 रुपये.
हाँ चढ़ा.
बघू शकता तुम्ही, कांदा एवढा काय मोठा क्वालिटी नाही आहे, मीडियम म्हणजे सरासरी कांदा धरूया याला. सरासरी कांदा आहे. 875 रुपये प्रति क्विंटल चालू आहे. कांद्यामध्ये पिवळट कांदा पडलेला आहे.
बोला फिर भी बोलो जी.
भास्कर, धन्यवाद भास्कर. आवाज येतो, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का?
800, 800 रुपये, 800 रुपये, 800, 800 रुपये, 800, 800 रुपये. ज्यादा ठहरने मत लगो, कल बड़ी है, सब आधे आधे लेते.
ओ बहादुर.
हाँ, 8.5 बस नहीं होता.
850 रुपये भाव चालू आहे. सरासरी कांदा आहे हा, एक नंबर कांदा नाही आहे. सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्या. एक नंबर कांदा नाही आहे, सरासरी कांदा आहे. पिवळा पडत आहे कांदा, लाल कांदा आहे. 900 रुपये मागत आहेत. ओके, 900 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे.
काय परिस्थिती आहे?
तर शेतकरी मित्रांनो, तो जो कांदा आता आपण बघितलेला आहे, <laughs> सावलीमध्ये जाऊन आम्ही व्हिडिओ बनवत आहे, उन्हामध्ये जात नाही आहे. कारण काय माहिती आहे का, उन्हामध्ये मोबाईल ऑटोमॅटिक जाऊन बंद पडतोय, त्याच्यामुळं उन्हात जात नाही आहे. मी तुम्हाला इथूनच सांगतोय, एवढं कोऑपरेट करा, अंडरस्टँड करून घ्या, समजून घ्या. मोबाईल लई गरम होतोय, मधूनच मोबाईल बंद होतोय. तर तो जो कांदा आपण गेलेला आहे 900 रुपयेपर्यंत गेलेला आहे. सरासरी कांदा बाजारभाव आहे. पुढच्या 5 मिनिटामध्ये तुम्हाला कळून जाईल की आजचा बाजारभाव कसा आहे. भाऊसाहेब राऊत यांचा कमेंट आहे, सर भाव 30 ते 50 पैसे वाढले आहेत का कमी आले? हा भाऊसाहेब बघा, माझ्या हिशोबाने वाढले असं मला वाटतंय. कारण काय माहिती आहे का, कांदा 1250 1300 रुपयेपर्यंत जातोय, म्हणजे सेमच आहे कालच्यासारखा परवासारखा कांदा बाजारभाव आहे. पण जो तो कांदा होता ना त्याची साईज लहान होती, एक त्या हिशोबानं मी सांगितलेलं आहे. बघूया पुढच्या 5 मिनिटामध्ये आपल्याला कळेलच. सरासरी बाजारभाव हा 1000 रुपयेपर्यंत चालू आहे. 950 ते 1000 रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव आहे. आणि जो एक नंबर बाजारभाव आहे तो 1000च्या पुढं 1250 रुपयेपर्यंत आहे. आता कांदा बघून आहे, तो 1150 भेटतोय, कोणाला 1200 भेटतोय, कोणाला 1250 रुपये भेटतोय. तर तो कांद्याची साईज आणि कांद्याचं बियाणं, क्वालिटी सगळं बघून मग त्याला एक 50-100 रुपये बाजारभाव वाढ कमी भेटू शकतो.
हाँ बोलो, 300 को सात पानी बोलो.
नंदकुमार शिंदे, एक नंबर काय म्हणजे नेमकं एक नंबर कांदा विचारत आहात का तुम्ही? एक नंबर कांदा 1000च्या पुढं आणि 1250च्या आत असा बाजारभाव आहे एक नंबर कांद्याचा.
8:30, 8, 8:15, 8:30.
तर आज 245 गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. बघूया, हा फकडी कांदा आहे वाटतं.
क्या करो फिरोज? हाँ ये बोलो, 200, 250, 300 रुपए, 300, 300, 300 रुपए,
आवाज येतोय का लिलाववाल्यांचा?
400 रुपए, 400, 400 रुपए,
बघू शकता तुम्ही, 400 रुपये भाव चालू आहे. कांदा 3 नंबरचा आहे, 3 नंबरमधला कांदा आहे, 400 रुपये भाव चालू आहे. आणि जो 2 नंबर सरासरी कांदा आहे तो 850च्या वर आहे, 850, 900, 1000पर्यंत.
400, 400, 400 रुपए, यहाँ देखा 400 रुपए.
लाईक करून घ्या की बॉस, 150 लाईकपर्यंत करा. 20-25 लाईक कमी आहे 150ला. एवढा कांदा बघूया आपण, मोठा कांदा आहे इथला.
हाँ ये बोलो जी.
दादासाहेब काळे, धन्यवाद दादासाहेब.
हाँ 5, 6, 6.25, 6.25,
नंदकुमार, मागच्या 2 आठवड्यापासून बाजारभाव हे काही वाढत नाही आहेत.
6.5.
आपण अनुभव घेतलेला आहे. जेव्हा निर्यात शुल्क 20% निर्यात शुल्क होतं तेव्हा तरी काहीतरी कांदा बाजारभाव हा वरखाली वरखाली होत होता. पण जेव्हापासून 1 तारीखपासून कांदा निर्यात शुल्क हे रद्द झालेलं आहे तेव्हापासून तर उलटं गाडी मागे येत आहे. म्हणजे 1800 ते 2000 रुपये जाणारा कांदा निर्यात शुल्क रद्द झाल्यापासून 2000, 1800, 1600, 1500, 1400 असा रिव्हर्स येत आहे, 20% निर्यात शुल्क रद्द होऊन सुद्धा. तर एप्रिल महिन्यामध्ये कांदा बाजारभाव हा असाच असतो, कमी राहत असतो. तर ठीक आहे, कालचा कांदा बाजारभाव आणि आजचा कांदा बाजारभाव हे तुमच्या लक्षात आला असेल. काल आणि आज आणि परवा मागच्या 2-3 दिवसापासून हा 1200-1300 रुपये असा बाजारभाव चालू आहे सोलापूर जिल्ह्यातील. हा तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. 245 गाड्यांची आवक आहे. बघूया एवढा कांदा बघूया कसा जातोय.
हाँ बोलो जी. हाँ 800, 1000, 1000, 1000, 1000 रुपए. है शेर घाट है मंगने वाले का, तुम आगे बोलो. वो क्या तो मेरे मंगने वाले का घाट है, तुम आगे बोलो.
ले कौन सी चल चला.
नंदकुमार यांचा कमेंट आहे, आजचा भाव कसा आहे? नंदकुमार, आतापर्यंत एक नंबर बाजारभाव आपण 1250 रुपयेपर्यंत बघितलेला आहे.
50, 1050,
हा बघूया कसा जातोय. 1050 भाव चालू आहे.
1050, 1050, 1075, 11, 11, 11 11 1100 1100 दोनों को आगे आगे करो इस्माइल जी।
फुरसंगी कांदा आहे, फुरसंगीचं बियाणं होतं, 1100 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया, 3 नंबर कांदा आहे, साईज लहान आहे.
ये माल मालक कौन हो? हाँ, गंगे में थोड़ा ठहरो सामने। ये अलग फाड़ रहे हो बाजू फाड़। ये अंदर लो नको, इसके अंदर लो नको। है क्या? है क्या? एक ही है क्या?
3 नंबर कांदा आहे, साईज लहान आहे.
7.25, 7.75, 8, 8.5, 8.5, 8.5, 8.75, 8.75, 900 900 900 900 रुपये. ध्यान क्या, 900 रुपये, 900 900 रुपये LBO करो. हाँ, ये बोलो.
कलीम यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? कलीम, आज सोलापूर मार्केटमध्ये 245 गाड्यांची आवक आहे.
सामने वाले की भीड़ ले को दे रही है, भीड़ लेना पड़ता, ढाई उठाओ उठे वो तो हमारे इस्माइल सेठ नाराज होने के.
बघूया हा कांदा कसा जातोय. फुरसंगी बियाणं आहे, साईज मोठी आहे.
25 50 75 1100 रुपये, 1100 1100 साढ़े 1100 रुपये, 1100 1100 रुपये, 1100 1100 रुपये, 1100 रुपये,
देखो जेड़ा. बोलो जल्दी जल्दी बोलो. ऐसा करो कितने?
1100 LBO, 1100 रुपये, 1100 1100 रुपये, 1100 भारी.
ओ हाँ मामू. ओ आशीष मामू, ओ अरे.
MJ travel 55+ बाजारभाव कसा आहे? MJ travels 55चा जो MMचा जो साईजचा कांदा आहे तो पण कांदा 1 नंबरचा कांदा 1250 1200 रुपयेपर्यंत जातोय.
हाँ.
ओ आओ जेड़ा.
हाँ, बोलो जी.
सुनील आटोळे सांगतो 2 मिनिटं.
हाँ, बोलो. 700, 7.5, 8, 8.25, 8.5, 9, 9.25, 9.5, 9.5, 9.5, 9.5, 9.5, 9.5. तुम ऐसा मांग रही. हाँ, 9.5, 9.75, 1000, 1000, 1000 बराबर पुकारे थे हम थोड़ा. हाँ, जरा ऊपर गए थे. नहीं हो, माल है. 1000, 1000, 1000 रुपये फाड़े, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये,
दुसरी पिशवी फाडायला लावलेल्या आहेत. कांद्याची साईज बघायचं आहे त्यांना, कांदा बघायचा आहे कसा आहे. दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. 1000 रुपये भाव चालू आहे.
1000, 1000, 1000 रुपये. माल है नहीं,
भाऊसाहेब राऊत 2 मिनिटं थांबा, एवढा होऊ दे भाव.
लेना पड़ा भाई. 25-50 पैकेट आई दोनों का जाना पड़ता माल है, क्वालिटी है.
एवढा लिलाव होऊ द्या या कांद्याचा, सर्वांचे उत्तरं भेटतील. एक मिनिट थांबा.
ओ राजू, पूरा पूरा एक हाथ मामू करो, एक बिल करो.
1000.
ओ वो पूरा डेरे मामू.
जरा मोठी वक्कल आहे, चर्चा चालू आहे, भाव वाढवून देण्याचा प्रयत्न चालू आहे. मोठा कांदा आहे. एक मिनिट थांबा.
1000 रुपये. 1000. ये मालचा मालक कोण हो?
कुठे गेला मालक?
ये मालचा मालक कोण?
माझ्या कुठे?
दादा, इकडे या. होता ये बाबा, बोलो, होता ये.
लाईक करून घ्या, विनंती आहे. ज्यांनी लाईक केले नाही लाईक करा. हा बाजारभाव कुठेपर्यंत जाणार आहे ते आपल्याला कळेलच.
आओ एनके.
1000 रुपयेच्या वर भाव जात नाही आहे.
ओ रजू मामू, देखो एक वक्कल देखो.
चला ठीक आहे, असू द्या, मी सांगेनच तुम्हाला कसा गेलाय. लई मोबाईल तापला होता. आता जरा काही कमेंटचे उत्तरं देतो.
1000, 1000, 1000.
राजेंद्र पवार, लिलावाचा आवाज येतोय का? तिथं जो कांदा 1000 रुपयावर थांबलेला आहे तो आवाज येतोय का सांगा. तिकडं लई ऊन आहे, मोबाईल स्क्रीन लई गरम झालेला आहे, म्हणून मी सावलीत आलोय.
1000 रुपये.
1000 रुपयाच्या वर काय कांदा जात नाहीये. ठीक आहे, बघूया, कमेंट वाचतो आता मी. राजेंद्र पवार, ओके. तर कांदा तरी एकच नंबर आहे. दिनेश यांचा ना कमेंट आहे, कांदा एकच नंबर आहे. बरोबर आहे दिनेश, कांदा एक नंबर आहे, पण बाजारभाव तेवढेच आहे, 1000-1100 रुपयेच आहे. तर बघा, शेवटी 1000 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. मला आवाज आलेला आहे, 1000 रुपये प्रति क्विंटल असा हा तो लिलाव झालेला आहे. तर आता बघूया पुढचा कमेंट काय होता. राहुल दास, नाफेड खरेदी कधीपासून चालू होणार आहे? तर राहुल बघा, जी नाफेडची कांदा खरेदी होणार आहे त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी आपले डॉक्युमेंट्स एकदा जमा करून ठेवा, झेरॉक्स सगळे काढून ठेवा. कधी कुठं मागतील काय सांगता येत नाही. आणि नाफेडची जी कांदा खरेदी आहे ना ती 15 एप्रिलच्या पुढं, सॉरी 15 मेच्या पुढं, मे महिन्यामध्ये 15, अर्धा महिना संपल्यावर मे महिन्यामध्ये 15 तारीखच्या पुढं आपल्याला रिझल्ट अजून न्यूज येणार आहे पक्की, तेव्हा कळेल. पण एवढ्या एप्रिल महिन्यामध्ये तर होणार नाही.
एक मिनिट.
बघूया पुढचा कमेंट.
ये मालचा मालक, ये मालचा मालक.
भाऊसाहेब नाळे यांचा कमेंट आहे, आज काय बदल आहे का? भाऊसाहेब नाळे, मागच्या 3 दिवसापासून काहीही बदल नाही आहे. 1100-1200 हा एक नंबर कांदा जातोय आणि जो सरासरी बाजारभाव आहे तो 800, 850, 900 रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव आहे, 1000 रुपयाच्या आत.
हाँ, वो ये 9 रुपए का माल है वो। हाँ, तीन, चार, 400, 400 रुपये करो, ये करो।
ओके, तर पुढचा कमेंट वाचूया.
हाँ, ये देखो, 400।
जूनमध्ये भाव वाढतील का? दत्ता, जून अजून खूप लांब आहे, मे महिन्यामध्ये कळेल. भाव वाढेल का सांगा सर. राजेंद्र, लाईव्ह बघत राहा. भाव वाढेल का नाही ते इमिडिएटली सांगता येणार नाही. आवक, हवामान, मागणी कशी आहे या सर्व गोष्टीवर आपल्याला बाजारभाव कळणार आहे. प्रकाश राऊत आहात का तुम्ही? तुमचा कमेंट मोठा होता, वाचतोय मी. नमस्कार, कांदा भाव कधी वाढणार आहे? माझ्याकडे 100 गोणी कांदा तयार आहे मार्केटला आणायला. तर बघा, एकदा तरी पण तुम्ही तुमच्या आडत व्यापाऱ्यांना विचारा काय आहे, कसं आहे. आमच्यापेक्षा जास्त माहिती त्यांना असू शकतं. आम्ही फक्त येऊन लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो. सर, कांदा साठवून ठेवावा का विकावा? भाऊसाहेब राऊत यांचा कमेंट आहे, सर कांदा साठवून ठेवावा का विकावा, आपणास का वाटतंय? बघा, मागच्या आठवड्यापासून तर कांदा बाजारभाव हा जसा आहे तसाच आहे, वाढतही नाही आहे. उलट मागच्या 2 आठवड्याखाली 1800 1600 असा बाजारभाव होता. एक आठवडा झाला बाजारभाव हा 1200 1300 1400 याच्यामध्येच आहे. तरी पण तुमच्या एकदा आडत व्यापाऱ्यांना चर्चा करून विचारून जास्त असतील कांदे तर तुम्ही अर्धे कांदे जरा जवळपास विकू शकता. गिऱ्हाईक नाही वाटतं. तर उद्या भेटूया आता आपण लाईव्हमध्ये ठीक 10 वाजता. तोपर्यंत जय जवान जय किसान. महेश पाटील, उद्या लाईव्हमध्ये भेटा परत. तुमचा कमेंट आहे, महेश पाटील यांचा कमेंट आहे, जरा इंटरनेट स्लो किंवा लाईव्हमध्ये जरा कमेंट उशिरा येतो सर्वांचा, लवकर येत नाही इमिडिएटली. मेमध्ये काय परिस्थिती काय असेल, व्यापारी स्टॉक करून ठेवत आहे कमी भावात. हा युवराज भाऊ बरोबर आहे.